महाड तालुक्यातील बिरवाडी विभागातून दोघे तरुण बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. बिरवाडी शहरातील नामांकित फोटोग्राफर राजू साळुंके यांचा मुलगा ओंकार राजू साळुंके वय 22 वर्ष हा काल मित्राकडे जातो असे सांगून सायंकाळपासून बेपत्ता झाला आहे. तर संदीप राजाराम शिंदे वय 31 वर्ष, राहणार राजहंस सोसायटी ढालकाठी येथून 25 जुलै रोजी कोणालाही न सांगता घरातून निघून गेला आहे. एकाच दिवसात दोन तरुण बेपत्ता झाल्यामुळे बिरवाडी विभागात घबराटीचे वातावरण निर्माण झालं आहे. महाड MIDC police ठाण्यात ठाणे येथे याबाबत मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली असून या संपूर्ण तक्रारीचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार निलिमा सागर व पोलीस हवालदार सिद्धेश मोरे हे करीत आहेत. सदरचे तरुण कोणाला आढळून आल्यास महाड MIDC police Thane येथे संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.